बापाचं एवढं कठोर अंतकरण आहे महाराज. बघा तुम्ही ऐका ना, अख्खं जग फिरा, अरे एकुलता एक मुलगा मेला तरी न रडणारा बाप तुम्हाला सापडेल, परंतु मुलगी सासरी जाण्यानं बाप रडल्याशिवाय राहत नाही. एवढं मुलीचं आणि त्या बापाचं प्रेम असतं महाराज. अरे अख्ख्या जगात फिरा, पण तुम्हाला मुलगी सासरी जाताना न रडणारा बाप तुम्हाला आजपर्यंत सापडणार नाही. ऐका ना, त्या बापाचं प्रेम फक्त जगाला दिसत नाही एवढाच फायदा आहे. बघा ना, आईचं प्रेम प्रत्येकाला दिसतं. जेव्हा मुलगा आजारी पडतो ना, लहानसा मुलगा आजारी पडल्याच्या नंतर त्या दवाखान्याच्या बेडवर मुलगा झोपलेला असतो आणि त्या आईच्या मांडीवर मुलगा झोपतो आणि त्या झोपलेल्या मुलाला दुधानं ती आई दूध पाजते, त्याला बिस्किट वगैरे खाऊ घालते, त्याला औषधी देते. ऐका ना, दवाखान्यामध्ये त्या बाळाला औषधी देणारी आणि दूध पाजणारी आई प्रत्येकाला दिसते. पंढरपूरची वारी ही प्रत्येक संत करतात. तुकोबाराय पंढरपूरला जातात, ज्ञानोबाराय पंढरपूरला जातात, मुक्ताबाई पंढरपूरला जातात, निवृत्ती दादा पंढरपूरला जातात, सोपान काका सुद्धा पंढरपूरला जातात. असे संत नाहीत की त्यांची पालखी पंढरपुराला जात नाही. सगळे संत पंढरपूरला जातात, फक्त सावता महाराज हे कधी पंढरपूरला आजपर्यंत गेले नाहीत. कारण का? सगळे संत पंढरपुराला जातात, सावता महाराजांना कधी पंढरपूर जाण्याची गरज पडली नाही. त्याचं कारण असं, स्वतः भगवान परमात्मा पंढरपूर सोडून सावता महाराजांच्या मढ्यात त्यांना भेटण्याकरिता आला. अशी भक्ती सावता महाराजांची होती. हे नातं संत आणि भगवंताचं असतं महाराज. आणि तुकोबाराय आपल्या मनातला भाव भगवंताचं दर्शन घेतल्याच्या नंतर जेव्हा बाहेर येतात आणि परत परत भगवंताकडे फिरून पाहतात आणि फिरून पाहत असताना तुकोबाराय त्या भगवंताच्या नजरला नजर जेव्हा मिळवतात तेव्हा भगवंतानं विचारलं, का हो तुकोबाराय, तुम्ही घरी जाण्याकरता निघालात, मग जायचं असेल तर जा, आणि जर जायचं नसेल तर इथंच थांबले तरी काय हरकत नाही, कारण तुम्ही मला परत परत फिरून पाहताय, त्याच्यावरून मला असं वाटतंय की तुमची काही घरी जाण्याची इच्छा नाही. पण तुकोबारायांनी सांगावं, देवा तुम्हाला काय सांगावं तेच कळत नाही, एकदा तुझं दर्शन घेतलं, मग घेतल्यानंतर आता मी माघारी जातोय, परंतु परत तुझ्या भेटीकरिता कधी यावं अशी लालसा माझ्या मनामध्ये लागलेली आहे. आणि ऐका ना देवा, ज्या प्रकारे एखादी मुलगी, आता पूर्वीचा काळ होता, पूर्वीच्या काळामध्ये मुलीचं लग्न व्हायचं, लग्न लागल्याच्या नंतर बघा ना, पूर्वीच्या काळात जी लग्न लागायची ना महाराज, ती गोड पद्धतीची लागायची बरं का काका. पूर्वीच्या काळात जेव्हा लग्न लागायचं तेव्हा नवरदेव 12 वर्षाचा असायचा आणि नवरी 8 वर्षाची असायची. किती वर्षाची?
8 वर्षाची नवरी आणि 12 वर्षाचा नवरदेव, दोघांचं लग्न लागायचं. नवरीला नवरदेव कडे ना, नवरदेवाला नवरी कडे ना, दोघांचं लग्न व्हायचं. आणि लग्न लागल्याच्या नंतर पहिलं मूड दुसरं मूड जे काही असतं तेव्हा तिला घेण्याकरता यायचे. ती मुलगी अंगणामध्ये खेळत असायची. लहानशी मुलगी, 8 वर्षाची चिमुकली मुलगी अंगणामध्ये खेळत असायची आणि खेळता खेळता पडत पडत घरात जायची आणि आईला सांगायची, आई आपल्या अंगणामध्ये कोणीतरी मोठा माणूस आलेला दिसतोय. पडतच आई बाहेर यायची, बघायची, आपले याही बुवा आलेत म्हणून त्यांना घरात बोलवायचे, चहा पाणी नाश्ता करायची, सगळ्या गप्पा गोष्टी आई त्या माणसासोबत करायची. तोपर्यंत मुलगी एकच विचार करायची, हा माणूस कधी आपल्या घरी नाही, कधी आपल्या दारी नाही, आणि अचानक आला आणि आल्या आल्या आई याची एवढी खातिरदारी करते, नेमका हा माणूस आपला लागतो तरी कोण? कोण म्हणायची? ते 8 वर्षाची मुलगी म्हणायची, बघा हा माणूस कधी आपल्या घरी नाही, कधी आपल्या दारी नाही, अचानक आला, आल्या आल्या आई याची एवढी खातिरदारी करते, नेमका हा माणूस आपला लागतो तरी कोण? हा विचार करून जेव्हा तो माणूस तिथून उठून जायचा तेव्हा ती मुलगी पडतच जायची आणि आपल्या आईला विचारायची, आई अगं ऐक ना, हा माणूस कधी आपल्या घरी नाही, कधी आपल्या दारी नाही, कधी आपल्या घरी आलेला नाही, मी याला पाहिलं नाही आणि आल्या आल्या तू याची एवढी खातिरदारी करते, मला सांग नेमका हा माणूस माझा लागतो तरी कोण? तेव्हा ती आई त्या बाळाला सांगायची, आई बाळा अगं ऐक ना, हा जो आपल्या घरी आलेला माणूस आहे ना, हा तुझा सासरा लागतो. कोण लागतो? सासरा लागतो. आणि सासरा शब्द ऐकला की त्या 8 वर्षाच्या मुलीच्या डोळ्याला दोन दोन धारा लागायच्या आणि ढसा ढसा मुलगी रडायची. महाराज आईच्या गळ्यात पडायची, आईच्या गळ्यात पडून रडायची. रडता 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 त्या आईला विनंत्या करायची, आई अगं सांग ना ग त्या माणसाला परत जायला, मला नाही जायचं त्यांच्या घरी. त्या आईला विनंत्या करायची, मुलगी ढसा ढसा रडायची, आईच्या गळ्यात पडून रडायची, बा आई अगं सांग ना ग त्या माणसाला परत जायला, मला नाही जायचं तुला सोडून, मला नाही जायचं माझ्या बाबांना सोडून, मला माझ्या भावाला सोडावं असं वाटत नाही, माझ्या आईला सोडावं असं वाटत नाही, माझ्या बहिणीला सोडावं असं वाटत नाही, सांग त्या माणसाला परत जायला. अरे जेव्हा ती मुलगी रडायची ना महाराज, त्या 8 वर्षाच्या चिमुकलीकडे बघून त्या आईच्या डोळ्याला सुद्धा दोन दोन धारा लागायच्या आणि डसा डसा ती आई सुद्धा रडायची. हो दादा, आई जवळ मुलगी विनंत्या करायची, आईला हात जोडून सांगायची, बाळा अगं ऐक ना, तुला लांब पाठवावं, तुला परक्या घरी पाठवावं अशी आमची इच्छा नाही ग, परंतु मुलगी हे परक्याचं धन असतं आणि एक ना एक दिवस तिला घर सोडावं लागतं. राजा, ती मुलगी जवळ आई विनंत्या करायची महाराज, ती 8 वर्षाची चिमुकली डसा डसा रडायची ना, रडून आपल्या आईवर रागवायची, आपल्या आईला सांगायची, आई अगं जा, तुझं माझ्यावर अजिबात प्रेम नाही, मी जर माझ्या बाबांकडे गेली ना तर माझ्या बाबांकडे गेल्याच्या नंतर माझे बाबा माझ्यावर एवढं प्रेम करतात, एवढं प्रेम करतात की मला माझ्या घरातून कधीच परक्या घरी पाठवणार नाहीत. मुलगी डसा डसा रडायची, आई जवळ सुटायची आणि बाबांच्या गळ्याला मिठी मारायची आणि बाबांच्या गळ्यात मिठी मारल्याच्या नंतर बाबांना सांगायची, बाबा अहो सांगा ना त्या आईला, ती आई खोटं बोलते. ती आई म्हणते हा आलेला माणूस मला घेण्याकरिता आलेला आहे. आ बाबा सांगा ना त्या माणसाला, माझं तुमच्यावर किती प्रेम आहे. बापाकडे पाहून डसा डसा रडायची महाराज. ऐका हो काका, आई जेव्हा मुलगी आपलं घर सोडते ना, त्या मुलीकडे पाहून तिची आई डसा डसा रडते, त्या मुलीकडे पाहून तिची बहीण डसा डसा रडते, त्या मुलीकडे पाहून तिचा भाऊ रडतो, आजूबाजूचे लोक रडतात आणि अख्खी गल्ली रडायला वेळ लागत नाही. त्या आईकडे आणि मुलीकडे पाहून अख्खं गल्ली रडायला सुरुवात करते आणि ती रडणारी मुलगी बापाच्या गळ्यात पडते दादा आणि बापाला विनंती करते, परंतु बापाच्या डोळ्याला धार लागत नाही. त्याचं कारण एक आहे, त्या बापाला माहिती आहे, अरे दादा अख्खं गाव रडलं तर ते माझ्याकडे येणार, पण मी जर रडलो तर मी कुणाकडे जावं? याच्याकरिता अख्ख्या आयुष्याचे अश्रू आपला बाप आपल्या डोळ्यामध्ये साठवतो आणि जगाच्या समोर कधीच तो रडत नसतो दादा. जेव्हा मुलगी आपलं घर सोडते ना, तेव्हा त्या मुलीकडे पाहून सगळ्या बाया रडतात आणि म्हणतात की किती प्रेम आहे त्या मुलीवर, किती प्रेम आहे मुलीवर, तिच्या आईचं किती रडते माय, किती रडते माय, अशा सगळ्या गल्लीतल्या बाया वर्णन करतात आई. पण ऐका ना, तुम्हाला ती गल्लीमध्ये रडणारी आई दिसते, परंतु तिच्यापेक्षा तुम्हाला जास्त प्रेम बघायचं का? त्याच मुलीच्या घरात घुसा आणि त्या घरात घुसल्याच्या नंतर एका कोपऱ्यातल्या खोलीमध्ये तिचा बाप बसलेला असेल आणि तो बाप त्या कोपऱ्यातल्या खोलीत बसून त्याचं भिंतीकडे तोंड असेल आणि भिंतीकडे तोंड करून गळ्यातलं उपरणं भिजेपर्यंत डसा डसा रडतो ना, तो आपला बाप असतो दादा. तो बाप डसा डसा रडतो, आपल्या आयुष्यात कधीच रडत नाही. अरे जेव्हा मुलगी आपलं घर सोडते ना, तेव्हा तो बाप डसा डसा रडत असतो. आईचं प्रेम हे प्रत्येकाला दिसतं दादा. आईचं निश्चित आपल्यावर प्रेम आहे. ती 9 महिने 9 दिवस आपल्याला गर्भामध्ये ठेवते आणि जीवापाड आपल्यावर प्रेम करते. त्या आईचं प्रेम प्रत्येकाला दिसतं. परंतु मला सांगायचं एक आहे, आईचं जेवढं प्रेम आहे ना, त्याच्यापेक्षा काकणभर उपकार जर आपल्यावर कोणाचे असतील ना, ते आपल्या बापाचे आहेत. बघा, तो बाप कधीच रडत नाही महाराज. जेव्हा मुलगी आपलं घरातून परक्या घरात पाय टाकते ना, तेव्हा त्या मुलीचं लग्न आनंदात पार पाडतो आणि लग्न आनंदात पार पाडल्याच्या नंतर जेव्हा ज्या लग्नात ज्या मंडपात मुलीचं लग्न लागतं ना, त्याच मंडपाच्या एका कोपऱ्यातल्या खांब्याला धरून डसा डसा रडतो ना, तो आपला बाप असतो. तो बाप कधीच रडत नाही महाराज. आईचं प्रेम प्रत्येकाला दिसतं. जेव्हा भगवान परमात्मा गोपाल कृष्णाचा जन्म कारागृहामध्ये झाला, कारागृहात जन्म झाल्याच्या नंतर तो दुष्ट कंस माझ्या बाळाला मारून टाकेल म्हणून हाय मोकलून रडणारी देवकी माता प्रत्येकाला दिसली. परंतु त्या कंसानं माझ्या लेकराला हात लावू नये म्हणून नाका तोंडात पाणी जाईपर्यंत गोकुळामध्ये भगवंताला सोडणारा तो वसुदेव नावाचा बाप, तो बाप कोणाच्या लक्षात राहिला नाही. ऐका हो आई काका, जेव्हा प्रभू श्री रामचंद्रांना वनवासाला जावं लागलं, वनवासाला जात असताना माझ्या मुलाला 14 वर्षाचा वनवास झाला म्हणून त्या मुलाकरता हाय मोकलून रडणारी ती कौशल्या माता प्रत्येकाला दिसली. परंतु माझा मुलगा वनवासाला गेल्याच्या नंतर राम राम करून प्राण सोडणार तो दशरथ नावाचा बाप कोणाच्या लक्षात राहिला नाही. ऐका हो आई, त्या बापाचं अतोनात प्रेम आपल्या मुलीवर असतं. ती मुलगी बापाच्या गळ्यात पडते, डसा डसा रडते आणि बापाला विनंत्या करते, बाळा बापा, अहो बाबा सांगा ना त्या माणसाला परत जायला. परंतु तो बाप सुद्धा त्या मुलीकडे पाहून आपल्या डोळ्याला पांजर फुटतो आणि डसा डसा रडत त्या मुलीच्या गळ्यात पडतो आणि त्या मुलीला विनंत्या करतो, बाळा अगं तुला परक्या घरी पाठवावं अशी आमची अजिबात इच्छा नाही ग, परंतु मुलगी हे परक्याचं धन असतं आणि एक ना एक दिवस तिला घर सोडावं लागतं. तो दिवस जवळ आला बाळा, तुला जावं लागणार. त्याच्याकरिता त्या मुलीला तो बाप विनंत्या करतो आणि गाडीत बसवतो. ऐका हो आई, जेव्हा ती मुलगी गाडीत पाय टाकते ना, ती गाडी हल्ल्याच्या नंतर थोडी पुढे जाते, तेव्हा ती मुलगी समोरच्यांना सांगते, बघा इथून 3 नंबरच्या क्रमांकाचे जे घर दिसतंय ना ते माझ्या बापाचं घर आहे बरं का. अजून पुढे गाडी जाते, गल्लीच्या बाहेर गाडी निघून जाते, तेव्हा सुद्धा मुलगी म्हणते, ऐका या गल्लीच्या शेवटच्या टोकाला जे घर दिसतंय ना ते माझ्या बापाचं घर आहे बरं का. गाडी शेवट गावाच्या बाहेर निघून जाते आणि गावाच्या बाहेर गाडी गेल्याच्या नंतर ती मुलगी समोरच्यांना सांगते, बघा या गल्लीच्या शेवटच्या कोपऱ्याचं एक घर आहे आणि त्या घरावर झेंडा आहे आणि त्या झेंड्याचं टोक जे दिसतंय ना ते माझ्या बापाचं घर आहे बरं का. अरे जेव्हा मुलगी गाडीत बसल्याच्या नंतर सासरी जाते ना दादा, सासरी जाताना डसा डसा ती रडते आणि आपल्या मायकडे पाहते, बापाकडे पाहते, भावाकडे पाहते, बहिणीकडे पाहते. अरे जेव्हा गाडी गावाच्या बाहेर जाते ना दादा, तेव्हा ती गाडी जेव्हा गावाच्या बाहेर जाते तेव्हा तीच मुलगी आपल्या माहेराकडे पाहते आणि डसा डसा रडते. त्याचप्रमाणे तुकोबाराय सुद्धा भगवंताचं दर्शन घेऊन जेव्हा भगवंताकडे परत परत फिरून पाहतात ना, तेव्हा तुकोबारायाला देवानं विचारलं, तुकोबाराय तुम्ही जात तर आहात, परंतु जाता जाता तुम्ही माझ्याकडे परत फिरून पाहतात, याचं कारण तरी नेमकं काय देवा? आता तुमच्या पायावर नतमस्तक झालो, याच्या पुढे तुमची आणि माझी भेट कधी होईल? देवा खरं सांगू का, ज्या प्रकारे एखादी मुलगी आपलं माहेर सोडून सासरी जाते आणि सासरी जात असताना जशी तिच्या मनाची अवस्था असते ना, त्याच प्रकारे माझी अवस्था झाली. अभंगाचं पहिलं
कन्या सासू राशी जाय, कन्या सासू राशी जाय, कन्या सासुरासी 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 जाय, मागे परतोनी पाय, मागे मागे परतोनी पाय, मागे परतोनी
वा वा.
पाय, मा आ
बाप आपल्या आयुष्यामध्ये कधीच रडत नाही. अरे अख्खा आयुष्य बाप कठोर अंतकरण त्या ठिकाणी जीवन जगतो दादा, पण त्या बापाच्या डोळ्याला कधी धार लागत नाही. बाप फक्त आपल्या आयुष्यामध्ये एकचदा रडत असतो. बापाचं एवढं कठोर अंतकरण आहे महाराज. बघा तुम्ही ऐका ना, अख्खं जग फिरा, अरे एकुलता एक मुलगा मेला तरी न रडणारा बाप तुम्हाला सापडेल, परंतु मुलगी सासरी जाण्यानं बाप रडल्याशिवाय राहत नाही. एवढं मुलीचं आणि त्या बापाचं प्रेम असतं महाराज. अरे अख्ख्या जगात फिरा, पण तुम्हाला मुलगी सासरी जाताना न रडणारा बाप तुम्हाला आजपर्यंत सापडणार नाही. ऐका ना, त्या बापाचं प्रेम फक्त जगाला दिसत नाही एवढाच फायदा आहे. बघा ना, आईचं प्रेम प्रत्येकाला दिसतं. जेव्हा मुलगा आजारी पडतो ना, लहानसा मुलगा आजारी पडल्याच्या नंतर त्या दवाखान्याच्या बेडवर मुलगा झोपलेला असतो आणि त्या आईच्या मांडीवर मुलगा झोपतो आणि त्या झोपलेल्या मुलाला दुधानं ती आई दूध पाजते, त्याला बिस्किट वगैरे खाऊ घालते, त्याला औषधी देते. ऐका ना, दवाखान्यामध्ये त्या बाळाला औषधी देणारी आणि दूध पाजणारी आई प्रत्येकाला दिसते दादा, पण त्याच दवाखान्याच्या रिकाम्या ग्राउंडवर, त्या दवाखान्याचं बिल भरण्याकरिता हातावर हात जोडून पैशाची व्यवस्था करणारा बाप कोणाच्या लक्षात राहत नाही. ऐका, जेव्हा मुलगा 10वी पास होतो, 10वी पास झाल्याच्या नंतर अख्ख्या गल्लीमध्ये आई आनंदानं पेढे वाटते. ती पेढे वाटणारी आई प्रत्येकाला दिसते दादा, परंतु तोच पेढ्यांचा बॉक्स उसने पैसे करून आणणारा बाप कोणाच्या लक्षात राहत नाही. त्या बापाचं मुलीवर अतोनात प्रेम असतं.
मागे परतोनी पाय, मागे परतोनी पाय, मागे परतोनी पाय, मागे परतोनी पाय, तैसे झाले माझा जीवा, तैसे झाले माझा जीवा.
मागे परतोनी पाय, मागे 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 परतोनी पाय,
मागे परतोनी पाय, मागे परतोनी पाय, तैसे झाले माझा जीवा, तैसे झाले माझा जीवा. वा वा.
गोड वाटतं महाराज बरं का. बघा ना, आपण एवढा कार्यक्रम करतो, एवढा सप्ताह करतो, रोज रोज नवीन नवीन कीर्तनकार या ठिकाणी बोलवतो, पण कीर्तनाकार एक दिवस कीर्तन करून निघून जातात, पण आपल्या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचे 8 दिवस जे शोभा वाढवतात ही कलाकार मंडळी असतात बरं का. हा, ही कलाकार मंडळी आपल्या सप्ताहाचं वैभव त्या ठिकाणी वाढवतात महाराज बरं का. गोड महाराजांनी चाल म्हटली, ज्या प्रकारे कन्या मुलगी जेव्हा आपलं घर सोडते आणि घर सोडल्याच्या नंतर जेव्हा सासरी जाते ना, त्या सासरी जाणारी मुलगी जशी परत परत फिरून आपल्या माहेराकडे पाहते, त्याच प्रकारे भगवंताचं दर्शन घेतल्याच्या नंतर तो तुकोबाराय जेव्हा मागे फिरून पाहतात तेव्हा भगवंताला सांगतात की देवा, जसे ती मुलगी माहेराकडे पाहते त्याच प्रकारे तैसे झाले माझ्या जीवा. देवा, अरे त्याच प्रकारची अवस्था माझ्या अंतकरणात झाली की तुझी नि माझी भेट कधी होईल आणि कशी होईल याच्याकरता तुकोबाराय भगवंताकडे आपला भाव त्या कन्येचा दृष्टांत देताना त्या ठिकाणी व्यक्त करतात.